जम्मू आणि काश्मीरमधून मोठी अपडेट समोर आली आहे. दक्षिण काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात सुरू असलेल्या सर्च ऑपरेशन दरम्यान सुरक्षा दलांनी 3 दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे. पहलगाम हल्ल्यातील मास्टर माइंड सुलेमान यालाही काही दिवसांपूर्वी ठार करण्यात आले होते. या कारवाईनंतर दहशतवाद्यांविरोधात व्यापक शोध मोहीम राबवण्यात येत असून कुलगाममध्ये गेल्या 3 दिवसांपासून सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. आतापर्यंत 3 दहशतवादी ठार झाले असून एक जवान जखमी झाला आहे. आणखीन 2 दहशतवादी लपलेले असल्याची माहिती मिळाली असून त्यांचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे ही मोहीम स्पेशल ऑपरेशन ग्रुप, लष्कर आणि केंद्रीय राखीव पोलीस दल यांच्या संयुक्त कारवाईचा भाग आहे. दहशतवाद्यांनी घनदाट जंगलात लपून सुरक्षा दलांवर गोळीबार केला होता. त्यानंतरनं ऑपरेशन महादेवच्या अंतर्गत प्रतिकार करत त्यांना ठार मारण्यात आले. लष्कर ए तोयबाचा कमांडर सुलेमान, जो 22 एप्रिल 2025 रोजी बैसरन घाटीत 26 पर्यटकांच्या हत्येमागे होता, यालाही या ऑपरेशनमध्ये ठार करण्यात आले आहे.